सर्वांच्याच घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पाचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तर बघा, लोण्यासारखा मऊसूद असा उकडीचा मोदक करण्यासाठी मोदकाचं सारण अगदी परफेक्ट होणे आवश्यक आहे, नाहीतर सारण जर बिघडलं तर मोदकसुद्धा बिघडतात. तुम्ही इथे बघू शकता आपला मोदक किती छान झाला आहे आणि त्या उकडीच्या मोदकासाठी परफेक्ट सारण कसं करायचं ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर उकडीच्या मोदकाचं सारण करण्यासाठी सगळ्यात आधी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. आता इथे मी एका वाटीला थोडासा कमी इतका किसलेला गूळ घेतला आहे. आता हा गूळ या कढईमध्ये टाकायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा. गूळ विरघळण्यासाठी यामध्ये आपल्याला पाणी किंवा दूध काहीही टाकायचं नाही. मीडियम गॅसवरती अशा पद्धतीने सतत हलवत गूळ हल वितळून घ्यायचा आहे, म्हणजे विरघळून घ्यायचा. या आधी मी तुमच्यासोबत पंधरा दिवस टिकणारे खुसखुशीत असे तळणीचे मोदक कसे करायचे, कळ्या न पाडता उकडीचे मोदक कसे करायचे याचा व्हिडिओ शेअर केला आहे व बोटाने पाणी न करता कळ्या पाडण्याच्या सोप्या पद्धतीने लोण्यासारखे मऊसूत उकडीचे मोदक कसे करायचे याचासुद्धा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर बघा, आता आपला गूळ मस्त असा विरघळला आहे. तर आता इथे मी दीड वाटी ओल्या नारळाचा किस यामध्ये घालत आहे. नारळ फोडून घेतल्यानंतर त्या ओल्या खोबऱ्याची जी काळपट साल असते ती काढून त्याचा किस तयार केला. तुम्ही किस न करता ओल्या नारळाच्या पातळ स्लाईस करून त्या मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता. आता हा नारळाचा किस या गुळामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, नाहीतर हाय फ्लेमवर आपला जो आपले जे सारण आहे ते करपू शकते. बघा, जसजसा नारळाचा किस या गुळामध्ये मिक्स होतो तसं तसं आपलं सारण ओलसर दिसते, कारण ओल्या नारळामध्ये भरपूर दुधाचं प्रमाण असते आणि त्यामुळे सारण ओलसर होते. पण अजिबात घाबरायचं नाही. मीडियम गॅसवरती बघा आता सारण तुम्हाला ओलसर दिसत असेल आणि अशाच पद्धतीने जर ओलसर सारण आपण मोदकामध्ये भरलं तर आपले मोदक वाफवताना फुटतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती याला सतत अशा पद्धतीने आपल्याला परतत राहायचं आहे, आपलं सारण छान कोरडं होईपर्यंत. सारणामध्ये थोडंसं मॉइश्चर असलं की मोदक फुटतात. तर बघा, गुळामध्ये नारळाचा किस घातल्यानंतर साधारण तीन चार मिनिटे इथे मी सतत हे सारण परतून घेतलं आणि तुम्ही बघू शकता आता आपलं सारण मस्त कोरडं झालेलं आहे. तर आता सगळ्यात शेवटी यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा वेलचीपूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळ आणि वेलचीपुडाने सारणाला खूप छान चव आणि सुगंध येते. त्यानंतर आता वेलचीपूड आणि जायफळ सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि उकडीच्या मोदकासाठी आपलं परफेक्ट असं सारण इथे तयार झालं आहे. या सारणापासून तुम्ही उकडीचे किंवा तळणीचे दोन्ही मोदक बनवू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.